नमस्कार मित्रांनो, Man ki Shantiमध्ये पुन्हा आपले स्वागत, जिथे आम्ही तुमचे कौशल्य आणि ज्ञान सुधारण्याचे मार्ग शोधतो. आज आपण एक महत्त्वपूर्ण कौशल्याबद्दल बोलणार आहोत, ज्याचा तुम्हाला जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये फायदा होऊ शकतो. Critical Thinking, गंभीर विचार, हे एक असे कौशल्य आहे जे तुम्हाला माहितीपूर्ण निर्णय घेण्यास, समस्या सोडवण्यास आणि तुमचे उद्दिष्टे साध्य करण्यास मदत करू शकते. Critical Thinking develop करून तुम्ही आत्मविश्वास आणि स्पष्टतेसह गुंतागुंतीच्या परिस्थितीचा सामना करू शकाल. तर चला मग पाहूयात Critical Thinking कसे डेव्हलप करावे. हे एक असे कौशल्य आहे जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि व्यावसायिकदृष्ट्या पुढच्या रस्त्यावर नेऊ शकते. क्रिटिकल थिंकिंगची गरज कोणाला आहे? प्रत्येक जणाला, मग त्यांचा व्यवसाय किंवा पार्श्वभूमी काहीही असो. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी आणि त्यांच्या भविष्याबद्दल माहितीपूर्ण निर्णय घेण्यासाठी याची आवश्यकता असते. व्यावसायिकांना गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी आणि माहितीवर आधारित निर्णय घेण्यासाठी याची आवश्यकता असते. स्पर्धेच्या पुढे राहण्यासाठी उद्योजकांना याची गरज असते. आपल्या वैयक्तिक जीवनातही गंभीर विचार किंवा Critical Thinking आपल्याला अधिक चांगल्या निवडी करण्यास आणि महागड्या चुका टाळण्यास मदत करतात. हे एक असे कौशल्य आहे ज्याचा कोणालाही कोणत्याही टप्प्यावर फायदा होऊ शकतो. Critical Thinking म्हणजे काय? क्रिटिकल थिंकिंगमध्ये माहितीचे ऑब्जेक्टिव्हली विश्लेषण करण्याची, पॅटर्न्स आणि बायस ओळखण्याची आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता आहे. यात सक्रियपणे ऐकणे, वाचन आणि निरीक्षण, तसेच प्रश्न विचारण्याची आणि पुरावे शोधण्याची क्षमता समाविष्ट आहे. Critical Thinking हा केवळ तार्किक असण्याबद्दल नाही, तो खुल्या मनाचा आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनांवर विचार करण्यास तयार असण्याबद्दल देखील आहे. हे एक असे कौशल्य आहे ज्यासाठी शिस्त, संयम आणि सराव आवश्यक आहे. गंभीर विचार किंवा Critical Thinking विकसित करून तुम्ही माहिती इव्हॅल्युएट करू शकाल, त्रुटी ओळखू शकाल आणि माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकाल. Critical Thinking महत्त्वाचा का आहे? आजच्या जगात आपल्यावर सतत माहितींचा वर्षाव केला जातो आणि त्यामुळे चुकीच्या माहितीला किंवा बायसेसला बळी पडणे सोपे आहे. गंभीर विचार किंवा Critical Thinking तुम्हाला माहितीचे मूल्यांकन करण्यास, त्रुटी ओळखण्यास आणि माहितीपूर्ण निर्णय घेण्यास मदत करतात. हे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि व्यावसायिकदृष्ट्या महागड्या चुका करण्यापासून वाचू शकतात. गंभीर विचार न करता, Critical Thinking न करता घोटाळे, चुकीची माहिती किंवा खोट्या बातम्यांना बळी पडू शकतात. Critical Thinking विकसित करून तुम्ही आत्मविश्वास आणि स्पष्टतेसह आधुनिक जगाच्या गुंतागुंतीचा सामना करू शकाल. तुम्ही क्रिटिकल विचार कुठे लागू करू शकता किंवा अप्लाय करू शकता?
सर्वत्र, सर्व वर्गात. तुम्ही गुंतागुंतीच्या संकल्पनांचे विश्लेषण करण्यासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी क्रिटिकल विचारांचा वापर करू शकता. तुम्ही कामाच्या ठिकाणी डेटाचे मूल्यांकन इव्हॅल्युएट करण्यासाठी, माहितीपूर्ण निर्णय घेण्यासाठी आणि प्रक्रिया सुधारण्यासाठी याचा वापर करू शकता. तुमच्या वैयक्तिक जीवनातही उत्पादन खरेदी करताना किंवा प्रकल्पात गुंतवणूक करताना गंभीर विचार किंवा Critical Thinking तुम्हाला अधिक चांगल्या निवडी करण्यास मदत करू शकतात. वैयक्तिक असो किंवा व्यावसायिक, कोणत्याही परिस्थितीवर Critical Thinking लागू केला जाऊ शकतो. हे कौशल्य विकसित करून तुम्ही आत्मविश्वास आणि स्पष्टतेसह जटिल आव्हानांना सामना करू शकाल. तुम्ही Critical Thinking कसे डेव्हलप करू शकता? येथे काही टिप्स आहेत. ॲक्टिव्हपणे ऐकण्याचा आणि वाचण्याचा सराव करा. प्रश्न विचारा आणि पुरावे शोधा. वस्तुनिष्ठपणे माहितीचे मूल्यांकन करा. वेगवेगळ्या दृष्टिकोनांचा विचार करा आणि विचारमंथन आणि वादविवादात सहभागी व्हा. तुमची गंभीर विचार करण्याची कौशल्ये सुधारण्यासाठी तुम्ही कोडी सोडू शकता आणि तार्किक युक्तिवादाचे व्यायाम देखील करू शकता. लक्षात ठेवा, Critical Thinking हे एक कौशल्य आहे जे विकसित करण्यासाठी सराव लागतो. या टिप्स तुमच्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करून सुरुवात करा आणि कालांतराने तुम्हाला सुधारणा दिसेल. सातत्यपूर्ण सरावाने तुम्ही एक गंभीर विचारवंत व्हाल, जे आत्मविश्वास आणि स्पष्टतेसह गुंतागुंतीच्या परिस्थितींना सामोरे जाण्यास सक्षम असेल. तुम्ही Critical Thinking कधी विकसित करायला सुरुवात केली पाहिजे? Critical Thinking हे एक असे कौशल्य आहे जे कोणालाही, त्यांचे वय किंवा पार्श्वभूमी काही असो, लाभ देऊ शकतो. मुले कोडी किंवा खेळाद्वारे क्रिटिकल विचारांची कौशल्ये विकसित करू शकतात, तर प्रौढ दररोज गंभीर विचारांचा किंवा क्रिटिकल थिंकिंगचा सराव करू शकतात. Critical Thinking develop करण्यासाठी कधीही खूप लवकर किंवा खूप उशीर झालेला नसतो. आत्ताच सुरुवात करून तुम्ही आयुष्यभर क्रिटिकल थिंकिंगचा लाभ घेऊ शकाल. तर तुम्ही कशाची वाट पाहतात? तुमचे समीक्षात्मक विचार किंवा Critical Thinking करण्याचे कौशल्ये आजच डेव्हलप करायला सुरुवात करा. मित्रांनो, Critical Thinking विकसित करण्यासाठी वेळ आणि सराव लागतो, परंतु हे एक कौशल्य आहे ज्याचा तुम्हाला असंख्य मार्गांनी फायदा होऊ शकतो. सक्रियपणे ऐकण्याचा सराव करणे, प्रश्न विचारणे आणि माहितीचे वस्तुनिष्ठपणे मूल्यांकन करणे हे आहे, लक्षात ठेवा. वैयक्तिक विकास आणि कौशल्य उभारणीवरील अधिक व्हिडिओसाठी आमच्या वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Critical Thinking develop करून तुम्ही तुमची उद्दिष्टे साध्य करू शकाल, गुंतागुंतीच्या समस्या सोडू शकाल आणि माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकाल. तुमच्या क्रिटिकल थिंकिंगच्या प्रवास आजच सुरू करा आणि तुमचे जीवन अधिक चांगले घडताना पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.